अजय, अनुप, आदू आणि नंदू चौघांची मस्त मीटिंग झाली ना. छानपैकी खाणं पिणं, गप्पा मारणं, अक्षरशः आदूचा आणि नंदूचा तिथनं पाय निघत नव्हता. पण रात्रीची वेळ, 10 10:30 होत आले होते. मॅनेजर साहेबांनी आदूला खूण केली आणि ते निघाले. हे दोघं मस्तपैकी गप्पा मारत बसले आतमध्ये. आणि जशी कार गेटमधून बाहेर गेली, सायण्णांनी गेट लावून घेतलं. एक वळण घेऊन कार रस्त्याला लागली आणि आदित्यनी मॅनेजर साहेबांकडे एक कटाक्ष टाकला. मॅनेजर साहेब गालातल्या गालात हसले आणि आदित्यला काय म्हणायचं आहे हे त्यांनी जाणलं. आदित्यचं मन भरून आलं होतं. आदित्य इतकंच म्हणाला की मॅनेजर साहेब, अजय सरांचा स्वभाव खूपच प्रेमळ आहे हो. आज कित्येक वर्षात मला कोणीही इतक्या प्रेमाने आदू म्हणून हाक मारली नव्हती. त्यामुळं मला गहिवरून आलं. माझ्या डोळ्यात आसवं जमली, थोडीशी आसवं वाहिलीसुद्धा. त्याबद्दल काही कार्यक्रमाचा विचका वाटत असेल तर मी सॉरी म्हणतो बरं का. असं म्हणताच मॅनेजर साहेबांनी ड्रायव्हिंग व्हीलवर बसलेल्या आदित्यचा डावा खांदा थोपटला. अरे हे होणारच, तुझी जी अवस्था आहे ना तीच माझी झाली होती. कारण मलासुद्धा ना नंदू ही हाक ऐकून 25 वर्षाचा काळ लोटला रे. फक्त मॅनेजर मॅनेजर, खूप झालं तर अहो नंदकुमार, पण इतक्या प्रेमाने नंदू म्हणून मला कोणी हाक मारली नव्हती. तुझी जी अवस्था तीच माझी झाली होती. खरंच ना, हा अजय सर हा जो एक इसम आहे ना आपल्याला भेटलेला, हा काही जगावेगळा वाटतो रे. तो या दुनियेतला नाही आहे. या दुनियेमध्ये आजकाल इतकं माणुसकीने भरलेलं मन घेऊन हिंडणारा माणूस तू पाहिलायस का आदू?
आदित्यनी नकारार्थी मान हलवली. अर्थातच शक्यच नाही असं मॅनेजर साहेबांनी ठासून सांगितलं. अरे उगीच नाही आपले अनुप मालक त्यांना इतका रिस्पेक्ट देतात. मला तर वाटतं ना की काहीतरी आपल्या सगळ्यांचं नशीब चांगलं आहे म्हणून त्या देवानी ही व्यक्ती आपल्या हॉटेलपर्यंत धाडली आहे. तुला खरंच सांगतो आदू, त्यांच्याशी जेव्हा मी 2-3 वेळा फिरायला गेलो ना बाहेर आणि गप्पा झाल्या, तेव्हा या माणसाच्या बुद्धिमत्तेची चुणूक मला तर मिळाली आहे. नक्कीच आपल्या हॉटेलला ना काहीतरी चांगले दिवस येणार आहेत बरं का. अनुप सर मनातनं थोडे निराश आहेत. जे काही घडलंय त्यांच्या जीवनात ते खूपच विपरीत घडलंय आणि साहजिक आहे. कदाचित कदाचित आदूशी बोलतायत मॅनेजर, अरे कदाचित अनुपच्या जागी मी असतो तर संपूर्णपणे व्यसनाच्या आहारी गेलो असतो. कसलं हॉटेल आणि कसलं काय. बापाने साठवलेला पैसा 2-5 वर्षात मी संपवून अशा विमनस्क अवस्थेत जगण्यापेक्षा मी मृत्यूला कवटाळलं असतं. पण आपले अनुप, त्यांनासुद्धा मानलं पाहिजे. आणि अजय सरांना अनुप सर का मानतायत? त्या केवळ एका कार्यक्रमाचा उल्लेख ते हजार वेळा करतात आपल्यासमोर. याच्या पूर्वीही त्यांनी हा उल्लेख केला की अरे यार एक कलाकार है, उसने मुझे कुछ दिया है और उसकी बदौलत मैं यहाँ वापस चला आया हूँ और होटल संभाल रहा हूँ. असं काहीसं अनुप सर बोलल्याचं मला आठवतंय. आणि नेमकी नेहमी बोलण्यात विषय असलेली व्यक्ती ती आपल्या हॉटेलपर्यंत यावी, आपली ओळख ना पाळख आणि आपल्याला आपल्या घरच्या नावाने हाक मारावी. काय रे आदू, नक्की आपलं आणि त्यांचं तरी नातं काय? अनुपचं आणि त्यांचं तरी नातं काय? आज ते प्रेमाने त्यांनी अजय सरांना ठेवून घेतलं. आता ते दोघं काय गप्पा मारतील, किती त्यांचं मन रमेल. चला, पण एक गोष्ट नक्की आहे, अनुप सरांचा उत्साह थोडा वाढलेला दिसतोय. अजय सरांच्या या सहवासाची कमाल, त्यांच्या शब्दांची जादू, त्यांच्या देहबोलीतून व्यक्त होणारा आत्मविश्वास आणि इतरांवरती कसं प्रेम करावं, सगळ्यांशी कसं माणुसकीने वागता येतं जीवनात हे सांगणारा त्यांचा स्वभाव, या सगळ्या गोष्टींमुळं कुठेतरी अनुप सरांच्या मनातली पण सकारात्मकता नक्की वाढेल. तुला काय वाटतं आदू? आदित्य पण खूप काही भरभरून त्याला बोलायचं होतं, पण ड्रायव्हिंग करताना कॉन्सन्ट्रेशन लागतं म्हणून त्यांनी ठरवलं की आपण नंतर बोलू. त्यामुळं तो फक्त मॅनेजर साहेबांचं बोलणं ऐकत होता आणि तुटक तुटक एक दोन वाक्य टाकायचा.
आदू बोलता झाला, अहो मॅनेजर साहेब, तुम्ही एक निरीक्षण केलं का? अहो त्या सायण्णा आणि रेवण्णा ताईला पहिल्या भेटीमध्ये अजय सरांनी काय जिंकून घेतलं. अहो दोघं त्या चरणावर नतमस्तक झाली. पाहिलं कधी तुम्ही सायण्णाला असं इतकं आदबीनी वागताना? रेवम्मा ताई तर बिचारी कामात असायची, पण सायण्णा कित्येक वेळा बंगल्यावर आपल्यासोबत हिंडायचा फिरायचा, त्याच्या त्याच्या माळी कामात असायचा, त्याचं त्याचं खुरपणं चालू असायचं, काही ना काही चालू असायचं काम त्याचं. पण काल केवढ्या मोकळेपणाने तो बोलत होता, कधी हिंदीत कधी मराठीत. अजब रसायन आहे अजय, म्हणजे एक अजब रसायन. एवढा आदित्य बोलला आणि त्यांनी ॲक्सिलेटरवर पाय दाबला. जणू काही त्याला आता थकवा आलेला होता आणि कधी एकदा हॉटेलवर जाऊन आपल्या आपल्या त्या झोपायच्या जागी झोपतो असं झालं होतं त्याला. साहजिक आहे, सकाळपासून सगळेजण कामात होते. आदित्यच्या तसं पाहिलं तर फेऱ्या झाल्या होत्या. अनुपला घेऊन तो लांब गेला होता. अनुपचं काम होईपर्यंत त्या ठिकाणी तो ताटकळत थांबला होता. शेवटी हे ड्रायव्हरचं आयुष्य आहे. ताटकळत उभारून जास्त थकतो तो, गाडी चालवून थकत नाही हो. त्याला मिळणाऱ्या हीन वागणुकीमुळं त्याच्या मनामध्ये थकवा येतो, पण त्याचा जर सन्मानपूर्वक उच्चार झाला ना, तो थकवा त्याचा कधी पळून जातो त्याला कळत नाही. बंगल्यामध्ये अजय सरांच्या संपर्कात होतो, सहवासात होतो, तेवढे 2-4 तास आयुष्यभर विसरणार नाही असे गेलेत. असं कधीच वाटलं नाही की इतकी मोठी दरी आहे. कोणत्याही प्रकारे ना मेंटली, ना मॉरली, ना फायनान्शियली, ना फिजिकली कोणतंही अंतर जाणवू देत नाहीत अजय सर. ही त्यांची खासियत. अहो काय माझ्यासारख्या ड्रायव्हरला इतकं आपुलकीने हाक मारण्याची गरजच काय? इतकं आपुलकीने डायनिंग टेबलवर त्यांच्या शेजारी बसवून घेतलं त्यांनी मला. वास्तविक पाहता मी समोर बसलो होतो, त्यांना अनुप सरांना घेऊन बसता आलं असतं, पण नाही. खूप प्रेमळ व्यक्ती आहे आणि खूप वेगळी व्यक्ती आहे. आदित्य थोडं थोडं बोलत होता, मॅनेजर साहेबसुद्धा ऐकत होते. थोडक्यात काय तर या परतीच्या प्रवासामध्ये या नंदकुमारजी आणि आपला हा आदित्य या दोघांची मनोवस्था अशीच काहीशी समान झाली होती. रेवम्मा ताईची सुंदर चव असलेले ते गरम गरम बटाटा पराठे, ते लोण्याच्या सोबत आस्वाद घेण्याचं त्या अनुपचं कसब त्यांनी सगळ्यांना शिकवलेलं. आणि मग ती छानपैकी बीट, टोमॅटो आणि कांदा याची बारीक चिरून कष्ट करून तयार केलेली ती कोशिंबीर.
त्या ताईलासुद्धा या सुग्रास अन्नाबद्दल दोघांनी लाख लाख धन्यवाद दिले. कारमध्ये त्यांनी तिच्या पाककलेचं पण कौतुक केलं जाता जाता. आणि अजय सरांनी तर किती तोंड भरून कौतुक केलं. अहो, प्रत्येक घासाला त्यांचा चेहरा सांगत होता की किती छान झालंय सगळं काही. अतिशय समाधानाने, तृप्तीने त्यांनी सर्व काही आस्वाद घेतला. अनुप सरसुद्धा आज तसं पाहिलं तर खूप खुशीत जेवत होते. त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी काही वेगळीच होती. अशीही मॅनेजर साहेब आणि आदित्यमध्ये चर्चा होत राहिली आणि केव्हा हॉटेल आलं त्यांना कळलं नाही. हॉटेलमध्ये ठरलेल्या ठिकाणी कार पार्क केली. मॅनेजर साहेब दरवाजा उघडून बाहेर थांबून राहिले. आदित्यने सर्व काही लॉक केलं. हॉटेलचं गेट त्यांना उघडलेलं गेट ज्या वेटरनी उघडलं त्यांनी ते गेट लॉक केलं. सगळेजण आतमध्ये आले आणि रोजच्या रुटीनप्रमाणे आपापल्या रूममध्ये जाण्याआधी पुन्हा एकदा मॅनेजर साहेबांनी आदित्यला बोलावलं आणि वेटिंग हॉलमध्ये थोडा वेळ बसू रे, खूप काही बोलावंसं वाटतंय रे आजच्या घटनेवर, असं म्हटल्यावर आदित्यचे पण डोळे पाणावले. तोही थबकला. दोघांनी मिळून वेटिंग रूममध्ये अजून भरपूर चर्चा केली. त्यांच्या चर्चेचा गाभा असा होता की अनुप सरांनी आता कुठेतरी अजय सरांकडे मोकळं झालं पाहिजे, मन मोकळेपणाने गप्पा मारल्या पाहिजेत. आणि जे मनात कुडतायत ना अनुप सर, खूप मोठ्या आनंदात ते हॉटेल सांभाळतात असं नाही आहे. त्यांचं क्षेत्र निराळं, त्यांना काहीतरी वेगळं करायचं आहे. अशा सगळ्या चर्चा त्यांच्या आज रात्रीत व्हाव्यात एवढीच त्या दोघांनी आईबाबांच्या फोटोकडं बघून प्रार्थना केली. त्या बालाजीला साकडं घातलं. आमच्या अनुप मालकाला मोकळेपणाने रडण्याची बुद्धी दे रे बालाजी देवा, अशी काहीशी प्रार्थना केली. 5-10 मिनटं दोघांनी अजून गप्पा मारल्या. विषय होता फक्त अजय, अजय, अजय. जादूची कांडी फिरवल्यासारखा या अजयच्या स्वभावाचा या सगळ्यांवरती एक वेगळा इम्पॅक्ट पडत होता. सगळ्यांच्या मनामध्ये अजयच्या विषयी ओतप्रोत भरलेलं प्रेम, फक्त प्रेम आणि प्रेम हेच जाणवत होतं. जिंकून घेतलं होतं या अजयने आपल्या नावाप्रमाणे या सगळ्या लोकांना जिंकून घेतलं होतं. स्टेशनवर सुद्धा त्या अधिकाऱ्यांना, त्या वर्दीला याने जिंकून घेतलं. जास्त काही न बोलता त्या राजाबाजाला फक्त आपुलकी आणि प्रेम देऊन जिंकून घेतलं. त्या निखिलच्या सगळ्या कुटुंबाला अजयने जीव लावला 2-4 दिवसात.
काहीतरी वेगळा व्यक्ती आहे रे, वेगळा माणूस आहे आणि हा राहिला पाहिजे आपल्या इथं. अर्थात राहणारच, कारण अनुप सरांनी त्यांना मालक, हॉटेलचे तुम्ही मालक आहात असं सांगून टाकलं आहे. तेव्हा आपण सगळे हजर होतो. त्यामुळं आता कदाचित आपले मालक हॉटेलचे अजय सर असतील. अनुप सर हळूहळू येणं कमी करतील असं मला तरी वाटतं रे. आदू, तुला काय वाटतं? आदित्यने सुद्धा होकारार्थी मान हलवली. तो म्हणाला, अनुप सरांना जर त्यांच्या क्षेत्रामध्ये काही करावंसं वाटत असेल आणि जर अजय सरांनी त्यांना साथ दिली तर मला तर वाटतं की अनुप सर अजून खूप उंच भरारी घेऊ शकतील. असं काहीतरी घडायला हवं. अतिशय समजूतदारपणे आदित्य हे बोलत होता. आपल्या अनुप मालकांच्या विषयी मनातलं प्रेम आपोआप त्याच्या ओठातनं व्यक्त होत होतं. आपला माणूस अजून मोठ्या उंचीवर जाऊ शकतो, मोठ्या पदावर जाऊ शकतो, खूप काही करू शकतो आयुष्यात, इतकं त्याच्याकडे शिक्षण आहे याची जाण असलेला तो नेहमी अनुप सरांचा पाठीराखा होता. तो कारचं फक्त सारथ्य करतो असं नव्हतं, एखाद्या धाकट्या भावाप्रमाणे तो पण अनुपला प्रेम देत होता. मॅनेजर साहेबांनी त्याच्या सगळ्या भावना ओळखल्या. पुन्हा एकदा त्याच्या खांद्यावर थोपटलं, त्याला आलिंगन दिलं आणि त्याच्या कानात एकच बोलले, आजचा दिवस लिहून ठेवण्यासारखा दिवस आहे रे तुझ्या आणि माझ्या आयुष्यातला. जे प्रेम आपण विसरून गेलो होतो, ज्या हाका आपल्या नावाच्या आपण विसरून गेलो होतो, त्या सगळ्या सुवर्ण आठवणी या आपल्याला अजय सरांनी 10 मिनिटात दिल्या आणि जीवनभरासाठी तुला आणि मला आपलंसं करून टाकलं रे त्यांनी, आपलंसं केलं. चल आदू, थकला असशील तू, चल झोपूयात आता आपण. तू जा तुझ्या खोलीत, मी पण पडतो. सकाळी परत आपल्याला कामाला लागायचं बरं का. मार्केटिंगला येशील ना? हो, नक्की येणार. उद्या एक मोठी ऑर्डर आहे आपल्याला. 45 होते काल आणि आज म्हणजे उद्या आपल्याला अजून मोठी ऑर्डर आहे. 75 लोकांचा ग्रुप आहे. अजय सरांचा पायगुण म्हणू का बालाजीची कृपा म्हणू, अनुप सर तिरुपतीला जाऊन आले काय आणि हॉटेलमध्ये गजबजाट भरभराट सुरू झाली आहे. हे गोविंदा, तुझी कृपा आणि अर्थातच एक नवीन माणूस जो तुम्हीच पाठवला आहे, त्या दत्त महाराजांनी पाठवला आहे, त्या स्वामी समर्थांनी पाठवला आहे. आणि हे बालाजी, हे गोविंदा, तू पाठवलेस त्याला. कुठेतरी काहीतरी तुमच्या मनात अनुपच्या विषयी वेगळं आहे म्हणूनच तुम्ही ही व्यवस्था केली आहे.
म्हणतात ना, कुणासाठी काय चांगलं आहे हे ज्या त्या व्यक्तीला नाही समजत, पण तो जाणत असतो आणि तो योग्य ती रचना बरोबर करत असतो. त्याच पद्धतीने आदू अजय सर आपल्या हॉटेलपर्यंत आलेत. चल एनिवे, न संपणारी चर्चा आहे. अजय या विषयावर आपण खूप बोलू शकतो, कारण त्या व्यक्तीसारखा प्रेमळ व्यक्ती, त्या व्यक्तीसारखा एटिकेट्स आणि मॅनर्सनी वागणारा व्यक्ती, त्या व्यक्तीसारखा माणुसकी मनात पाझरत असलेला व्यक्ती नाही रे बघितला मी माझ्या 40-45 वर्षाच्या आयुष्यात नाही पाहिला आदू मी. एनिवे, चल शुभरात्री, छानपैकी आराम कर, निवांत उठ. माझा आवरल्यावर मी तुला उठवीन, काही घाई करू नको आज उठायची. इतक्या प्रेमाने मॅनेजर साहेब आदूशीसुद्धा प्रथमच वागत होते असा काहीसा आदित्यचा चेहरा झाला. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या स्वभावाचा कसा परिणाम होतो आजूबाजूच्या व्यक्तींवर याचं हे ज्वलंत उदाहरण आदित्य अनुभवत होता. मॅनेजर साहेबांच्या डोळ्यात त्याला वेगळंच प्रेम जाणवत होतं आज, जे कालपर्यंत कधी जाणवलं नव्हतं. इतका बदल एखाद्या व्यक्तीमुळे होऊ शकतो वातावरणात? समोरच्या माणसाच्या स्वभावात इतका बदल होऊ शकतो? या प्रश्नाचं उत्तर हो असं आदित्याला मिळालं आणि तो पण हसत हसत शुभरात्री म्हणून त्याच्या खोलीकडे गेला. आणि इकडे बंगल्यावर अनुप आणि अजयच्या गप्पा मस्तपैकी रंगल्यात. 11 वाजता TV बंद केला गेला, पण गप्पांचा फड दोघांचा चालूच राहिला, चालूच राहिला. किती वेळ रात्री ते दोघं गप्पा मारत होते त्यांचं त्यांनाच कळलं नाही, पण नक्की गप्पा काय झाल्या पाहूयात पुढच्या भागात. सर्व संपलं असं कधीच होत नसतं, असं कधीच होत नसतं. एक प्रेरणादायक कथा. लेखक मी स्वतः प्रवि. पाहत राहा, ऐकत राहा. ही कथा आवडल्यास एकमेकांमध्ये शेअर करा. कुठेतरी कोणाच्या तरी जीवनाला आकार नक्की मिळेल अशीच प्रेरणा देणारी ही कथा. बोलता बोलता बरीचशी अशी काही चांगली चांगली वाक्य, चांगली चांगली गाणी बोलता बोलताच तो अजय एक कलाकार आहे या पात्राच्या मुखातनं बाहेर पडणारी गाणी, गझल, शायरी हे सगळं तुम्हाला या कथेद्वारे पण ऐकायला मिळणार आहे. एकेका भागामध्ये तुम्हाला अशी काहीतरी चुणूक ऐकायला मिळणार आहे. म्हणूनच आस्वाद घ्या, मन लावून ऐका, व्हिडिओ पूर्ण पहा, तरच तुम्हाला कथेचा सारांश काय आहे ते लक्षात येत जाईल. शक्यतो ज्या लोकांनी आता उशिरा हा चॅनल उघडला आहे, सबस्क्रिप्शन उशिरा केलं आहे, त्या लोकांना मी विनंती करेन, आज 34वा भाग झाला आहे. भाग 1पासून भाग 34पर्यंत जसा तुम्हाला वेळ मिळेल तसा सिरियली बघितलात तर तुम्हाला कथेचा आनंद आणि खरा आस्वाद घेता येईल. याच विनंतीसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात 35वा भाग घेऊन. कदाचित आजच भेटूयात आणि नाहीच जमलं तर मग उद्या. थोडीशी उत्सुकता राहू द्या ना. नक्की अजय आणि अनुप यांच्यात काय बोलणं झालं. अनुपचे आप्पा, कारण आज अजयचं नामकरण झालं आहे. बाबांना ज्या नावाने हाक मारत होता अनुप, त्याच नावाने तू मला हाक मार असा प्रेमळ आग्रह अजय सरांनी केला. त्यामुळं आता अजय सर असं जरा त्याच्या तोंडातून बाहेर पडणं कमी होईल असं मला तरी वाटतं. तरी पण एखाद्याला जेव्हा आपण गुरुच्या स्थानी मानतो तेव्हा तोंडातनं सर असं जाणं हे पण क्रमप्राप्त आहे. पाहूयात पुढे काय काय होतं ते.